नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगावच्या यूट्यूब चॅनलकरिता मी आज एका लेखाचं अभिवाचन करणार आहे आणि त्या लेखाचे लेखक आहेत दीपक तांबोळी आणि लेखाचं शीर्षक आहे खरा भाऊ. तर तुमच्यासमोर सादर करते अभिवाचन एका ललित लेखाचं खरा भाऊ. युरोप टूरला जायला आता फक्त 7 दिवस राहिले आहेत हे लक्षात आल्यावर सतीशने आपल्या धाकट्या भावाला अभिजितला फोन केला. अरे अभि, पुढच्या आठवड्यात आम्ही युरोप टूरला निघतोय. अप्पांना कधी आणू तुझ्याकडे, की तू घेऊन जाशील त्यांना? मला वाटतं आम्ही जायच्या 2 दिवस आधी तू त्यांना घेऊन गेलास तर बरं होईल. अरे दादा, एक प्रॉब्लेम झालाय. रचनाच्या भावानं आमचं काश्मीर टूरचं बुकिंग केलंय, तेही पुढच्याच आठवड्याचं आहे. त्यामुळे सॉरी हं, मी अप्पांना नेऊ शकत नाही. मी तसा तुला 1-2 दिवसात फोन करणारच होतो. अभिजितनं असं म्हटल्यावर संतापाची एक तिडीक सतीशच्या डोक्यातून गेली. अरे पण तुला विचारूनच मी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं ना, त्यालाही आता 3 महिने होऊन गेले. तेव्हा तू हो म्हटलं होतास आणि आता सांगतो ऐन वेळेवर की जमणार नाही म्हणून, आणि तेही मी विचारल्यावर. आता मला सांग, मी अप्पांना कुठं ठेवायचं? दादा, तुला माहितीये रचनाचा स्वभाव कसा आहे ते. तिनं एकदा ठरवलं की ब्रह्मदेव सुद्धा तिच्या प्लॅनमध्ये दखल देऊ शकत नाही. तेव्हा प्लीज माझ्या घरात भांडणं लावू नकोस. राहिला आता अप्पांचा प्रश्न, तर तू रेणूला विचार ना. ती इथंच तर असणार आहे आणि तिचं घरही खूप मोठं आहे आणि कधीतरी तिनंही वडिलांना सांभाळलं तर बिघडलं कुठे? अरे पण तेवढ्यात फोन कट झाला. सतीशनं संतापानं मोबाईलकडे पाहिलं. अभिजितचं हे नेहमीच होतं. लग्न झाल्यापासून कधीही त्याने आईवडिलांकडे लक्ष दिलं नाही. खरं तर लहान असल्यामुळे तो आईवडिलांचा सगळ्यात लाडका. पण आईवडिलांना त्याने कधीही आपली जबाबदारी मानलं नाही. लग्न झाल्यानंतर 2च महिन्यात तो वेगळा निघाला. 2 वर्षापूर्वी आई कॅन्सरनं वारली, पण तिच्या आजारपणात एका पैशाचीही मदत त्याने सतीशला केली नाही. मागील वर्षी अप्पांना हार्ट अटॅक आला, पण एखाद्या परक्या माणसासारखं हॉस्पिटलमध्ये अप्पांना भेटायला येण्याव्यतिरिक्त त्याने काहीही केलं नाही. अशा संकटसमयी आपल्या भावाला आपल्या मदतीची गरज आहे ह्याचंही त्यानं भान ठेवलं नाही. अभिने मग अप्पांना रेणूकडे ठेवायला सांगितलं, पण रेणूबद्दलही सतीश जरा साशंकच होता. रेणू एक नंबरची लोभी आणि स्वार्थी बाई होती. आई असताना ती आईशी गोडगोड बोलून भारी भारी साड्या, गिफ्ट उकळायची. परिस्थिती उत्तम असतानाही नवऱ्याला बिझनेसला पाहिजेत असं सांगून तिने आईवडिलांकडून 10-12 लाख तर नक्कीच घेतले होते, पण परत देण्याचं तर कधीही नाव काढलं नाही.
संबंध बिघडू नयेत म्हणून सतीशही कधी बोलला नाही. पण त्याच्या बायकोला भारतीला हे दिसत होतं. तिची कुरबुर चालू असायची. सतीश त्याकडे दुर्लक्ष करायचा. आई गेली तसा रेणूचा भाऊ वडील वहिनीतला इंटरेस्ट संपला. वर्षभरात कधी वडिलांची भाऊ बहिणीची चौकशी करण्यासाठी ती साधा फोनही करायची नाही. मात्र राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला भावाकडून ओवाळणी घेण्यासाठी ती सतीशकडे मात्र आवर्जून यायची. त्याने मग साशंक मनानेच रेणूला फोन लावला. अगं रेणू, आम्ही युरोप टूरला जातोय 15 दिवसांसाठी. अप्पांना घेऊन येऊ का तुझ्याकडे राहायला? अभिही नेमका त्याच वेळी काश्मीरला चाललाय, नाहीतर त्याच्याकडेच अप्पांना ठेवायचा प्लॅन होता. माझ्याकडे? अरे दादा, माझी नणंद येते बाळंतपणासाठी. मला सांग, मी तिच्याकडे लक्ष देऊ की अप्पांकडे? अगं पण तुझं घर तर चांगलंच मोठं आहे रेणू, अप्पा कुठेतरी सामावून जातील. नको बाबा, त्यांना परत अटॅक बिटॅक आला तर मी कुठे शोधत बसू रे डॉक्टर. त्यापेक्षा तू एक काम कर ना, त्यांना 15-20 दिवसांकरता एखाद्या वृद्धाश्रमात ठेवून दे, सगळेच प्रश्न मिटतील. रेणू, अगं आपण तिघं भाऊ भाऊ असताना त्यांना वृद्धाश्रमात ठेवणं बरं तरी दिसेल का ग? मग तूच बघ रे बाबा काय करायचं ते. I am helpless. तिनंही फोन कट केला. सतीशला खूप म्हणजे खूप संताप आला. परत फोन करून तिला चांगलं खडसावंसं असं त्याला वाटू लागलं. पण ती आता त्याचा फोनच उचलणार नाही हे त्याला तिच्या स्वभावावरून चांगलंच ठाऊक होतं. घरी आल्यावर त्याला भारतीने आप्पांची काय सोय लागली ते विचारलं. सतीशने तिला सकाळी भावा बहिणीशी झालेला संवाद सांगितला. अपेक्षेप्रमाणे ती चांगलीच भडकली. आपण काही ठेका घेतलाय का हो आप्पांना सांभाळायचा? या दोघांची काही जबाबदारी नाही का? अप्पा त्यांचेही वडील आहेत ना? तिचंही म्हणणं योग्यच होतं. मोठा मुलगा या नात्यानं सतीशनं आई वडिलांची जबाबदारी स्वतःहून स्वीकारली होती. अगोदर आईच्या नंतर अप्पांच्या आजारपणामुळे त्या दोघांना एकत्र कधीच बाहेर जाता येत नव्हतं. कोणीतरी एक घरी लागायचंच. यावेळी अभिजितने अप्पांना सांभाळायला होकार दिल्यानेच त्यांनी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं. हनीमून नंतर अगदी पहिल्यांदाच दोघं आणि मुलं एकत्र सहलीला बाहेर जाणार होते. सहलीचे सगळे पैसेही भरून झाले होते आणि आज अचानक अभिने नकार दिला होता. ते ऐकून तर भारती रडायलाच लागली आणि तिच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. सतीशने तिला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण तिने त्याला निक्षून सांगितलं, मला काही सांगू नका, काहीही झालं तरी यावेळी आपण जायचं म्हणजे जायचंच. अप्पांना नातवांकडून सगळ्या घडामोडी कळल्या होत्या. ते सतीशला म्हणाले, अरे कशाला एवढं टेन्शन घेतोय, राहीन बरं मी एकटा, जा तुम्ही सगळे. असं कसं म्हणताय अप्पा, तुम्हाला एक अटॅक येऊन गेलाय, तुमचं बीपी आणि शुगर नेहमीच कमी जास्त होत असतं, कसं सोडायचं तुम्हाला एकटं? सतीश खरं बोलत होता, त्यामुळे अप्पा चूप बसले.
टूरला निघायला फक्त 3 दिवस उरले होते, पण मार्ग काही निघत नव्हता. अप्पांना वृद्धाश्रमात ठेवण्याची कल्पना सतीशला सहन होत नव्हती. त्याचं टेन्शन वाढलं होतं. त्याने सर्व पर्याय समोर ठेवून पाहिले. शेवटी शेवटी स्वतःची टूर कॅन्सल करून भारती आणि मुलांना टूरला पाठवून द्यायचं हाच पर्याय त्याला योग्य वाटला. भारती संतापणार होती, शिवाय 2 लाखाचं नुकसान सुद्धा होणार होतं. पण त्याला काही इलाज नव्हता. शेवटी त्याने निर्णय पक्का केला. भारतीला फोन करून तशी कल्पना दिली. ती तर रडायलाच लागली, पण त्याने समजवण्याच्या फंद्यात न पडता फोन स्वतःच कट केला. मग त्यानं ड्रायव्हरला फोन करून तयार राहायला सांगितलं आणि तो ऑफिसच्या बाहेर येऊन गाडीत बसला. गाडी ट्रॅव्हल एजन्सीकडे घ्यायला सांगितली. खूप टेन्शनमध्ये दिसताय साहेब, काही प्रॉब्लेम आहे का? त्याचा ड्रायव्हर मोहनने त्याला विचारलं. हो रे बाबा, 3 दिवसांनी युरोप टूरला जायचंय, पण अप्पांना कुठे ठेवायचं तेच कळत नाहीये बघ. मग सतीशने सर्व घटना त्याला सविस्तर सांगितली. ती ऐकल्यावर तो म्हणाला, अहो अहो साहेब, मग टूर कशाला कॅन्सल करताय? मी माझ्या घरी घेऊन जातो ना अप्पांना. नको नको, कशाला तुझ्या फॅमिलीला त्रास? अप्पांचं फार बघावं लागतं रे. त्यांच्या औषधाच्या खाण्यापिण्याच्या वेळा पाळाव्या लागतात, त्यांची शुगर बीपी वारंवार चेक करावे लागतात. अहो त्यात काय एवढं साहेब, आम्ही आमच्या वडिलांचं करतोच ना. त्यांचीही बायपास झाली आहे, तुम्हाला माहिती आहे. शिवाय माझे वडील अप्पांना चांगले ओळखतात, दोघांची चांगली दोस्ती होईल बघा. ते काही नाही, मी अप्पांना घेऊन जाणार. एका ड्रायव्हरच्या घरी अप्पांना ठेवावं हे सतीशला काही रुचेना. शिवाय अप्पांना तिथं कितपत आवडेल हाही एक प्रश्न होताच. त्यात मोहनचं घरही खूप छोटंसं होतं आणि घरात माणसं जास्त. अप्पांचा तिथं साधा आराम तरी होईल की नाही याबद्दल सतीशला शंका वाटत होती. पण मोहनचा आग्रह पाहून त्याने अप्पांना विचारायचं ठरवलं. ठीक आहे बाबा, चल गाडी फिरव, आपण अप्पांनाच विचारू. ते तुझ्याकडे यायला तयार झाले तर माझी काही हरकत नाही. मोहन खुश झाला. घरी येऊन सतीशने अप्पांना विचारलं. अप्पांचाही चेहरा लगेच खुलला. ते म्हणाले, मोहनच्या कुटुंबाला काही हरकत नसेल तर मी तयार आहे बरं जायला. एकटं राहण्यापेक्षा माणसांनी भरलेल्या घरात राहायला मला नक्की आवडेल. मोहनने मग लगेच घरी फोन लावला. बोलणं संपल्यावर तो आनंदाने म्हणाला, सगळे तयार आहेत. आमच्या वडिलांना तर फारच आनंद झालाय. दुसऱ्या दिवशी मोहन अप्पांना घेऊन त्यांच्या घरी गेला. नंतर त्याने सतीश आणि कुटुंबाला विमानतळावर सोडलं. निरोप घेताना सतीशला त्याने आश्वासन दिलं, काळजी करू नका साहेब, मी सगळं त्यांचं व्यवस्थित बघेल. अगदी मजेत राहतील ते इथे. इकडे सगळी माझी मंडळी सुद्धा त्यांची खूप काळजी घेतील. तुम्ही टूर एन्जॉय करा बरं.
16व्या दिवशी मोहन त्यांना घ्यायला विमानतळावर गेला. सतीशने अप्पांची चौकशी केली. अगदी मजेत आहेत साहेब अप्पा, खूप धमाल केली दोघा म्हाताऱ्यांनी, मोहन सांगत होता. रोज सकाळी उठून मॉर्निंग वॉकला जायचे, मग दिवसभर पत्ते आणि बुद्धिबळ खेळायचे. संध्याकाळी एखाद्या मंदिरात कीर्तनाला किंवा त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसोबत चौकात बसून गप्पा मारायचे. 3 दिवसांपूर्वी अप्पांना थोडा ताप आला होता, शुगरही थोडी वाढली होती. मग त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो होतो. पण आता एकदम ओके आहेत बरं साहेब ते. अरे वा, आम्हाला सोडल्यावर घेऊन ये त्यांना घरी. एक दिवस राहू द्या ना साहेब त्यांना, आजारामुळे त्यांचा पाहुणचार राहूनच गेला हो. अरे आता कशाला हवा तो पाहुणचार, इतके दिवस तू त्यांना सांभाळलं ते काय कमी आहे का? असं काय करता साहेब, आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला पाहुणचाराशिवाय कसं सोडायचं बघा. आणि हे मी सांभाळलं असं म्हणू नका, मी काहीही फारसं केलं नाही, अप्पा स्वतः व्यवस्थित राहिले साहेब. बरं बुवा, नाही म्हणत, सतीशने माघार घेतली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अप्पा घरी आले. ते खूप आनंदी दिसत होते. त्यांच्या हातात एक पिशवी होती, त्यात पॅन्ट, शर्टचं कापड, टॉवेल, टोपी सगळं होतं. ते पाहून सतीश मोहनला म्हणाला, अरे याची काय गरज होती मोहन? नाही कशी साहेब, अप्पांना काय तसं पाठवायचं होतं मग? अहो अहो त्याचे उपकार ठेवू नका, 5-10 हजार देऊन टाका त्याला, भारतीने सतीशला आत बोलावून म्हटलं. सतीशलाही ते पटलं. मोहनकडे जाऊन त्याने 10,000च्या नोटा त्याच्या हातात ठेवल्या. मोहननं आश्चर्यानं त्यांच्याकडे पाहिलं. मग त्या नोटा सतीशच्याच खिशात कोंबत म्हणाला, हे काय साहेब, अहो वडिलांना सांभाळायचे कोणी पैसे घेतं का? आणि हो, पुढे कधीही असा प्रसंग आला ना तर अप्पांना बिनधास्त माझ्याकडे पाठवायचं साहेब. सतीशला गहिवरून आलं. त्याने मोहनला मिठी मारली. 3-4 दिवसांनी अभि आणि रेणूचा फोन आला. टूर कॅन्सल केली की अप्पांना वृद्धाश्रमात ठेवलं होतं असं विचारत होते ती दोघं. सतीश एकच वाक्य बोलला, मला माझा खरा भाऊ भेटलाय, त्याने अप्पांना व्यवस्थित सांभाळलं. किती सुंदर हा लेख लिहिलाय दीपक तांबोळी यांनी. म्हणजे आजच्या जगाचं, आजच्या या आपल्या आधुनिक जगाचं हे एक कटू सत्य त्यांनी या एका प्रसंगातून खूप समोर आपल्यासमोर अत्यंत परिणामकारकरित्या मांडलेलं आहे. आणि सतीश आणि अप्पांची आणि त्या ड्रायव्हरची, मोहनची ही गोष्ट ऐकून नकळत मनसुद्धा आपलं भरून येतं, गहिवरून येतं की आज आपल्याकडे सगळं आहे, सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत, पण आई वडिलांना बघायला, आई वडिलांना आपल्याकडे ठेवायला आपल्याला वेळ नाही, जागा नाही. त्यांना आपण सर्रास आज वृद्धाश्रमाची वाट दाखवतो आहोत. हे अतिशय विदारक समाजाचं सत्य श्री दीपक तांबोळी यांनी त्यांच्या लेखातून मांडलेलं आहे. धन्यवाद.